दिपक केंगार यांची कोल्हापूर जिल्हा होलार समाजाच्या अध्यक्षपदी निवड. अखिल भारतीय होलार समाज संघटना कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी दिपक केंगार यांची निवड करण्यात आली आहे. इचलकरंजी येथे अखिल भारतीय होलार समाज संघटनेची राज्यकारिणी बैठक पार पडली. अध्यक्षस्थानी राज्याचे कार्याध्यक्ष अमोल गिजगे हे होते. इचलकरंजी नगरपालिकेचे नगरसेवक संजय केंगार, संग्राम केंगार यांनी तारदाळ येथील दीपक भीमराव केंगार यांची जिल्हाध्यक्षपदी निवडीची व इतर कार्यकारिणीची घोषणा केली. या बैठकीत सर्वानुमते गोरख विठ्ठल हातेकर जिल्हा सरचिटणीस, सचिन तानाजी बडगे इचलकरंजी शहर सरचिटणीस, हेमंत केंगार इचलकरंजी शहर उपाध्यक्ष यांच्या निवडी करण्यात आल्या. प्रकाश केंगार, भागवत जावीर, मर्याप्पा हत्तीकर, शशिकांत गुळगे, राजाराम हत्तीकर, अजित करडे सर, कुंडलिक हातेकर, मसुदेव भडंगे, सुनील पारसे, राजू गेजगे, गणेश हातेकर, नवनाथ हातेकर, कृष्णा जावीर, उमेश पारसे, सुरेश देसाई, दादा गेजगे, सागर जावीर, मनोज देसाई, पैलवान अविनाश भजनावळे, सुनील पारसे हे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून अमित काकडे.